मंदिर बघायला गेलो पण मंदिरच नाही भेटलं मला. मी गेलो का तू? अजून एकदा बघ, जवळ येऊन बघ. मावशी आहे का कोण घरात? हो. आता पंचायत अशी झाली. हा बोपे घाट तर दिसतोय.
त्या आधीच नाही कुंबळ असं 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 हे.
गुगल मॅपवर घाटवाटा शोधत होतो. अशाच एका घाटवाटेच्या शेजारी अगदी घाटमाथ्यावर गर्द झाडांच्या मध्ये एका मंदिराने लक्ष वेधून घेतले. इथे सभोवतीने एका रांगेत अनेक विरगळी मांडून ठेवलेल्या दिसत होत्या. आजची ही भटकंती आहे तेच मंदिर नक्की कुठे आणि कसे आहे हे पाहण्यासाठी. आपल्याला गुगलवर इवलेसे दिसणारे अंतर प्रत्यक्षात मात्र बरेच लांब असते. आजूबाजूने हिरवा निसर्ग, श्रावणात बहरलेली भातशेती, मध्येच खळाळून वाहणारा एखादा ओढा, हे सर्व पाहत माझा प्रवास सरत होता. रस्त्यामध्ये दिसेन त्यांना विचारत होतो.
नक्की हा रस्ता आहे की काय काय माहिती नाही, पण त्या खाली मावशी आहेत गुरांमध्ये, त्यांना विचारूया. मावशी बोपे कुठे आहे? बोपे
पप्पा लांब खाली राहिलं.
ते मंदिर आहे बघा पलीकडं.
हा, पलीकडे तिकडं पुले पुलावनं तिकडं पडेल जायचं. पूल दिसतो तिकडं खाली कुंबळ्याकडे गेल्यावर ना, निकड्याच्या खाली तिकडं कुंबळं दिसतंय ना, तिथं पूल दिसन तुम्हाला.
हां,
गेलो का रस्त्यावर की पूल दिसन.
पुलावर नाही जायचं का?
हा, पुलावनं जात्यात गाड्या.
बरं बरं. बोपे कुठे आहे? बोपे
इकडं असं नदीच्या बाजूला एक रस्ता गेलाय.
त्या रस्त्याने.
कुंबळ्याच्या आधीच आहे का?
हा, कुंबळ्याच्या इकडं
कुंबळ्याच्या आधीच नाही कुंबळ असं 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 हे इकडं कुंबळ आहे,
इकडं
हां
धरणाच्या आड्याला कुंबळ आहे आणि धरणाच्या पड्याला गोप आहे.
हां,
असं धरण आहे, त्या धरणावरनं पूल जातोय बघा, पार्टीवाल्याचं घर आहे, ते तुम्हाला समजन.
बरं बरं.
पप्पा समाज का गाडी जात नाही.
हा, नाही म्हणते पायाने जावं लागतं तिथं.
नाही जाऊ की चालत जाईल. किती लांब असेल
ते मनाने लय लांब आहे.
लांब आहे, लांब आहे.
बघू.
जननी पाताळेश्वर प्रसन्न देवस्थान बोपे तीर्थक्षेत्र. बहुतेक हा रस्ता आहे खालून गेलेला. कुठपर्यंत गाडी जाते बघूया, नाही तर मग चालत.
बोर्डी गावातून वाहत आलेली वेळवंडी नदीचे इथे भाटघर जलाशयाशी मिलन होते.
पूर्ण भरून वाहते नदी. बघा रस रस्ता असा असल्यामुळं गाडी काय पुढे जाणार नाही. इथेच बाजूला कुठेतरी लावू आणि चालत जाऊया. मग मी चालत निघालोय. तिकडे खाली शेतामध्ये शेतकरी दिसत आहेत, त्यांना विचारूया नक्की वाट कुठली.
शेतामध्ये काम करणाऱ्या लोकांना विचारल्यानंतर समजले की मंदिर अजून बरेच लांब आहे आणि जंगलात देखील. मग काय, थोडेसे धाडस करून पुन्हा त्याच रस्त्याने बाईक मंदिराच्या दिशेने घेऊन निघालो.
बोपे हेच आहे का?
हो, येत आहे.
ते पातळ सैन मंदिर कुठे?
ह्याच रस्त्याने पुढे अजून.
लांब आहे का खूप?
नाही, अजून एक दहा पंधरा मिनिट लागते जायला.
गाडी जाते?
जाते गाडी गाडी आता. रस्ता खराब आहे पण घसरते गाडी, स्लिप मारते.
घरं इथंच आहेत का शेवटी फक्त?
हो.
हे कुठलं गाव आहे?
ओप.
बोप.
हां.
Velhe तालुक्यात येतं का?
नाही, बोर तालुक्यात.
भोरमध्ये.
हां.
लांब आहे का मंदिर?
नाही, थोडंच जवळ आहे.
चालत जावं लागेल? चालत जावं लागेल?
हा, पुढंपर्यंत गाडी जाईल, पण नंतर चालत जावं. बहुतेक जाईल गाडी. हा, सुकले गाडी जाईल, पण ते एका ठिकाणी जरा त्या चढाला आहे ना, ते जरा तुटलंय, ते साईडनं गाडी गेली तर जाईल.
हां, चालेल, येऊ का?
या या या.
धुके आणि पावसाचा या भागात चार महिने कायमचाच मुक्काम असतो. रस्ता पूर्णपणे मातीचा असल्याने बाईक घसरत होती. मी जो विचार करायचो त्याच्या बरोबर विरुद्ध दिशेला रस्ता मला घेऊन जायचा.
एकदम पायवाट आहे, म्हणजे रस्ता आहे पण असं पूर्ण चिकट आहे मातीचा, त्यामुळे मी बाईक तिथेच ठेवली आणि आता चालत निघालो आहे. बघू किती लांब आहे. कोणी वाटत दिसत पण नाही आहे, एकटाच फिरतोय मी असं. कोणतरी भेटलं पाहिजे होतं, म्हणजे विचारलं असतं नक्की कुठे आहे ते. बरं झालं बाईक नाही आणली, इकडं तर खूप खतरनाक झालं आहे. आजूबाजूने पूर्ण जंगल आहे, ह्याच्या खाली सर्व कोकणकडे. आणि आता मी भोर तालुक्यामध्ये आहे. समोर दिसते इकडे झाडांमध्ये बोपेगाव आहे आणि पलीकडे दिसतात ते छोटी छोटी घरं, ते कुंबळे. आता इथे थोडी पंचायत झाली, खालून एक रस्ता जातोय पण तो गाडी मार्ग दिसतोय आणि या बाजूने एक पायवाट आहे. आणि मी एकटाच आहे. एखाद्या जंगली शॉपात जर घेऊन गेलं मला तर समजणार पण नाही कोणालाच. पूर्ण घनदाट जंगल आहे. नक्की वाट कुठली आहे? इथे समोर एक घर दिसतंय, बहुतेक मंदिर नाही अजून इथे.
इथे हे माज टाईप केलं, हे बहुतेक बकऱ्यांसाठी असेल. नाही, बकऱ्यांचे पाय तर अडकतील याच्यामध्ये, आणि कोंबड्यांना तर बाहेर ठेवणार नाहीत. कशाचं असेल मग? I think बकरेच असू शकतात. खाली खाली काहीतरी टाकत असतील आणि त्याच्यावर बकरी बसत असतील असं असेल. कोणी आहे का नाही? कोण आहे का हो? आहे का कोणी घरात? कोणीच दिसत नाही. कोंबड्या दारामध्ये आहेत. हो, जुन्या घरांचे अवशेष आहेत. ह्या घरात तर कोण नाही आहे. वाटलं होतं कोणीतरी भेटेल आणि त्यांनाच बरोबर घेऊन गेलो असतो, पण इथे तर कोणीच भेटलं नाही आहे. या बाजूला काही घरं दिसतात बघा मध्ये. इकडं तरी कोणी भेटतंय का? घरं बघितली, पावसापासून संरक्षण व्हावं भिंतींचं म्हणून हे असं त्याला आडोसा केलेला आहे झाडाझुडपांचा. आणि दोन्ही घरांची दारं बंद दिसत आहेत. इथे तरी कोणी आहे का नाही? आता इथून पुढे खाली कोकणकडे आहेत सर्व, बोपेघाट वगैरे. कोणतरी भेटलं पाहिजे, नाही तर अवघड आहे माझं. बापरे, हे बघा कोणी आहे का हो? इथे पण नाही कोणी. कोंबड्या कसल्या शांत बसल्यात. आहे का हो कोणी?
कोणीच नाही वाटतं. ते बघा समोर जी खिंड दिसते ना, तो बोपे घाट. तिथून पुढे खाली कर्नवडीला उतरायला इकडून पण जागा एक. आता मला वाटतं हे धनगर समाजाच्या लोकांची घर आहेत, जे मागे एक भेटलं ते आणि हे, पण एकही व्यक्ती दिसत नाही. कसं व्हायचं माझं? हा बोपे घाट तर दिसतोय, पण ते मंदिर नक्की कुठे तेच माहिती नाही मला, आणि कोणी सांगायला पण नाही आहे. खाली बराचसा प्रदेश दिसतोय, म्हणजे तिकडं धरण क्षेत्र चालू झाले आणि इथे ही घरं आहेत, पण त्याच्यातही कोण नाही आहे. कुठं शोधायचं? आणि आता अंधार व्हायला आलाय. एक तर मंदिर भेटलं नाही, त्याच्यामध्ये एवढा उशीर झालाय मला. खाली रस्ता दिसतोय, पण ते नक्की त्या झाडांच्या मध्ये मंदिर काय अजून पुढे आहे का काय तिकडे खाली? आता नाही जाणार मी. कसलं घनदाट जंगल आहे वरती. एकदा यायला पाहिजे पाऊस उघडल्यानंतर ह्या घाटाकडं. कोणीच कसं दिसत नाही, पण एक तरी माणूस. वरती खूप खतरनाक जंगल आहे पण मला वाटतं मला इथूनच परत जावं लागणार आहे. सॉरी, आपल्याला ते मंदिर बघायचं होतं प्राचीन, पण मला वाट माहिती नाही आहे. पूर्ण जंगल वाढले पावसामुळे, कुठून जाणार कुठे तेच दिसत नाही. चला, मला वाटतं परत माघारी फिरलं पाहिजे, कारण की मंदिर कुठे तेच माहिती नाही मला. मी आपला वाटेने वाटेने पुढे पुढे आलो होतो. इथे काही घरं होतीत, पण घरात कोणच नाही आहे. आणि आता जवळपास चार वाजलेत, निघायला हवं. मावशी आहे का हो कोण घरात? हो.
बघा, या घरांमध्ये देखील कोणीच नाही आहे. त्यामुळं मी आता परत जाण्याचा निर्णय घेतला आहे, कारण की मंदिर नक्की कुठे मला माहितीच नाही आहे. म्हटलं कोणाला तरी विचारता येईल, पण बहुतेक घरं बंद आहेत. एकतर शेतीची कामं चालू असतील किंवा मग गुरांमध्ये वगैरे असतील लोकं. जास्त वेळ थांबणं फायद्याचं नाही आहे, कारण की माहिती नाही मला या बाजूचं काहीच.
पावसाची एकसर पडून गेल्याने सृष्टी पुन्हा एकदा छान न्हाऊन निघाली होती. बऱ्याच दिवसांनी संध्याकाळी सूर्यदेव दिसत होते. पावसाप्रमाणे रस्ता देखील मध्येच आपला रंग बदलायचा. पलीकडच्या बाजूने डोंगराच्या कुशीतून कुंबळे गाव डोकावताना दिसत होते.
सर नाही,
मंदिराकडे काय काम?
मंदिर बघायला गेलो पण मंदिरच नाही भेटलं मला. मी गेलो वरती गेलो, त्या वाडा आहेत ना तिथं गेलो तर तिथेही कोण नव्हतं.
का? हं. इकडं का?
नाही नाही, बोप्यातनी वरती पुढं गेलो, ते पुढं नाही का वाड्यात वरती दोन, तिथं.
हा हा. हे व- तिथं वरती चढून गेला ना, तसाच पुढं रस्ता गेलाय.
हां, तो मंदिराकडे जातो का?
तोच मंदिराकडे, फक्त मंदिरापर्यंतच हे रस्ता तो.
जाऊ दे आता, येईन परत. <laughs> लय चिकट झाले तिकडं,
हा, चिकट झालं. पण अं, त- हे एवढं काय काम होतं? बघायचं होतं का?
बघायचं होतं फक्त.
होय, बर, मग या कधीतरी.
हो हो.
आता एवढ्या लांब आलोच आहे तर कुंबळे गावात देखील जाऊन आलो. शेतीचे दिवस असल्याने गावात कोणीच दिसत नव्हते.
माघारी परतताना वाटेमध्ये ही शाळेची मुलं भेटली.
गाव कुठलं आहे तुमचं?
केळतवाडी.
केळदवाडी पण आहे का?
हा, हे मध्ये हा मध्ये वाडी आहे, एक गाव लागतं, त्यामुळे आमचं गाव आहे.
दिसतोयस का? <laughs> हम्म. केळदवाडी इकडे केळद.
हा, हे केळत.
आणि अजून कुठले गाव आहे तिथं?
अं, मग एवढंच येतो.
तुम्ही कितवीला आहे म्हणला?
अं, पाचवी, सहावी, पाचवी, सहावी,
तू पाचवी. इथं कितवीपर्यंत शाळा आहे?
पहिली ते सातवी.
सातवीपर्यंत आहे का? दिसलास का तू?
हा.
अजून एकदा बघ, जवळ येऊन बघ. <laughs> चला जाऊ का?
हा, कुठून आलाय
मी इकडून Velhe वरून, पुण्यावरून.
शूटिंग करायला का?
हम्म, ते मंदिर आहे का सवत साईन काय बोपे, बोपे माहिती आहे का?
बोर्डी. हा,
तिकडे गेलतो पण ते मंदिरच भेटलं नाही.
तिथं एखाद्या माणसाला विचारलं असं
कोणच नव्हतं ना राव.
शाळेत जायचं तर तिथलं
फिरलो फिरलो फिरलो, तिकडे जंगलामध्ये आहे ना मंदिर ते.
एखाद्या विद्यार्थ्याला असं विचारायचं.
विद्यार्थीच भेटला नाही, काय करणार. थांबा, तुम्ही मला द्यायला आता माझ्याकडे काय खाऊ नाही आहे, पण सगळ्यांनी वाटून घ्यायचं काय,
तुम्ही शूटिंग काढून युट्यूबला ठेवता ना?
फक्त ह्याला देऊ नका. <laughs>
का युट्यूबला सोडता नाही?
हो
आम्ही बघू शकतो का?
बघू शकता की सगळ्यांनी वाटून घ्यायचं, एकच राहिले माझ्याकडे आता.
हा, thank you.
ठीक आहे,
हा,
तुम्ही बघा ना यूट्यूब चॅनल माझा पायवाटा नावाचा आहे, पायवाटा.
पाय वाट पाय वाटा घातली गाडी.
हा ना,
बाय बाय.
बाय.
पुण्यात दोघ जण आता त्या कॅमेऱ्यासाठी.
मुलांचा निरोप घेतला आणि पुन्हा एकदा वाटेला लागलो. माझ्याप्रमाणे गुराख्यांनी देखील आता घराची वाट धरली होती.
थोडा पाऊस कमी झाला की पुन्हा एकदा त्या मंदिराच्या शोधामध्ये येणार आहे. आजचा हा प्रवास आपल्याला कसा वाटला ते कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. भेटूया अशाच एखाद्या पायवाटेवर. तोपर्यंत धन्यवाद.